दहा डिसेंबर रोजी परभणी येथे झालेल्या संविधान विटंबना प्रकरणात आता amravati शहरामध्ये आंबेडकरी संघटना चांगल्याच आक्रमक झालेल्या दिसून येत आहेत. शुक्रवार वीस डिसेंबर रोजी क्रांती सेनेच्या वतीनं इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या माध्यमातून विविध मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. amravati मध्ये क्रांती सेनेच्या वतीनं इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. परभणी येथील पोलिसांच्या कॉम्बिंग ऑपरेशन आणि एकूण सर्व प्रकारची न्यायालयीन चौकशी व्हावी. न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशांमार्फत करावी. पोलीस निरीक्षक अशोक गोरबांडसह इतर पोलीस अधिकाऱ्यांवर कलम बत्तीस अन्वये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी क्रांती सेनेच्या वतीनं इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष रितेश तेलमोरे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परभणी पोलीस मुर्दाबाद, परभणी पोलीस मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नेमका काय विषय आणि काय मागणी आहे?
मोर्चा काढण्याचं कारण असं आहे का आज जे आमची प्रतिकृती बनलेली आहे, जे आज मी वेशभूषा केलेली आहे, हे जुन्या काळात आम्हाला असं जे एकोणसाठ जाती आहे एस सी मध्ये, या प्रवर्गातल्या सर्व जातींना असं दुपारी बारा वाजता निघायचं म्हणजे आपली सावली जमिनीवर पडली नाही पाहिजे. त्याच्यानंतर थुकाचाही अधिकार नव्हता, हे असं मटकं होतं गळ्यातनी आणि असा मागं एक झाडू होता, हा का म्हणजे तुमच्या पायाचे ठसे पण रस्त्यावर राहिले नाही पाहिजे, असं आम्ही जे एकोणसाठ जाती आहे या जातीला असा मनुवादी लोकांचा आदेश होता. तर ते प्रतिकृती आज कुठेतरी बाबासाहेबांना आम्हाला एकोणीसशे पन्नास साली जे संविधान दिलं आणि त्यामध्ये जे अधिकार दिले ते अधिकार कुठेतरी आता हे जे मनुवादी सरकार आलेलं आहे, हे मनुवादी सरकार आमच्यावर जे येणाऱ्या काळामध्ये आता हे असंच होणार आहे आपल्याला. जे एकोणसाठ जाती जर एक झाल्या नाही, पहिले यांनी जाती नष्ट केला, जेव्हा आम्ही ज्या जातीमध्ये होतो, हिंदू म्हणून होतो, तेव्हा आम्हाला हिंदू म्हणून राहायचा अधिकार नव्हता, आम्हाला कोणाच्या पाण्याला प्यायचा अधिकार नव्हता, तो अधिकार आमचा हिनवला होता. पण बाबासाहेबांनी आम्हाला पाण्या माणूस म्हणून जगाचा अधिकार दिला. पण या मनुवादी लोक जे आता सरकार आहे सध्या बीजेपी सरकार आहे आणि आर एस एस जे आहे जे काम करून राहिलं, हे खूप छोट्या प्रमाणात काम करून राहिलं, म्हणजे कासवाच्या गतीने काम करून राहिलं. येणाऱ्या काही दिवसामध्ये जे काही एस सी मधले जे काही कास्ट आहेत ह्या कास्टला एक एक करून एक एक करून ते खतम करतील आणि मग नंतर नंतर मग तुम्ही एक नाही होऊ शकाल. आज जर आज तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही एक व्हा आणि या लढाईला लढा द्या. मी आज
कशावरून वाटत आहे आपल्याला का अशी
आता परभणीला एक सोमनाथ म्हणून मुलगा आहे, ज्याला मनुवादी लोकांना आणि तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासनानं इतकं मारहाण केलेलं आहे का त्याचा सकाळी जीव गेला, हे गोष्ट आहे. त्याच्यानंतर आमच्या मुलीबाळी आहे, त्यांच्यावर दिवसा युपी, बिहार इकडे सगळ्या भारतामध्ये कुठं कुठं कोणत्या ना कोणत्या पोरीवर असा बलात्कार होतो, पोरीवर बलात्कार होतो, मुलांना रस्त्याने उचलून मारून टाकलं जाते. हे कुठेतरी आमच्या पोरांना खतम, जे युवा पिढी आहे यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि जे आमचे मुलं शिकून राहिले यांच्यावर विनाकारण गुन्हे दाखल केले जाते. आता परभणीमध्ये कॉम्बिने ऑपरेशन चालू केलं रात्रीला, जे मुलं नव्हते त्या दंग्यामध्ये आणि ते असं गोटे मारण्याचे ते नव्हते त्यांना पण त्यांनी काढलं आणि विनाकारण दुसऱ्या पोरावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
आता काय मागण्या राहणार आपल्या
आता आमची मागणी जी आहे का जे मुलं आणि बाळा आमच्या महिला ज्या पोलीस ज्या पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत परभणीच्या प्रकरणामध्ये त्यांना त्वरित सोडण्यात यावं.
परभणीच्या प्रकरणात?
जे परभणी पोलीस स्टेशन आणि परभणी पोलीस वाल्यांनी जे काही ऑपरेशन केलं कॉम्बिने ऑपरेशन, त्यामध्ये जे बेगुन्हा ज्याचा गुन्हा नाही आहे त्यांना तुम्ही अरेस्ट केला, त्यांच्यावर गुन्हे माफ करावे. त्याच्यानंतर ज्या महिला आहे, जे एक महिला आहे त्या महिला त्या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याने खूप मारहाण केलेली आहे, तर तिच्यावर तिला दहा लाख रुपये तात्काळ देण्यात यावे, तिचं पुनर्वसन करण्यात यावं व तिच्या जे गुन्हे दाखल केले आहे तिच्यावर विनाकारण ते गुन्हे मागे घेण्यात यावे. त्याच्यानंतर सोमनाथ जो आमचा शहीद झालेला आहे मुलगा, त्या मुलाला पन्नास लाख रुपये देण्यात यावे व त्याच्या घरच्या एका व्यक्तीला कोणालाही शासकीय नोकरी त्याचं पुनर्वसन करण्यात यावं. कारण की तो मुलगा आहे काही साधारण नव्हता, शिकलेला मुलगा होता, एल एल बी करत होता व एल एल बी झालं होतं त्याचं. तो मुलगा त्या मुलाला विनाकारण त्या तिथल्या प्रशासनानं मारहाण करण्यात आलेली आहे.
अमित शहाच्या विरोधात थोडी घोषणाबाजी करण्यात आली होती.
अमित शहाच्या विरोधात मी असं आहे का अमित शहा हे जे बीजेपी सरकार आहे ते कधीही दलिताच्या हिताचं सरकार नाही आहे. आणि जे एस सी मध्ये जे प्रवर्ग मोडले जातात ते कधीही स्वतःचे स्वतःचे ते अनुयायी समजत नाही आणि आम्ही त्यांचे अनुयायी. त्यांनी म्हटलं आहे का बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर हे काही फॅशन झालेलं आहे. हे फॅशन नाही आहे, हे पॅशन आहे, एक पॅशन आहे, एक ऊर्जा आहे. ते बाबासाहेब म्हटलं तर एकदम अंगात ताकद येते. समोर शंभर जण असो का एक हजार जण असो, आम्ही कोणाला मोजत नाही. अमित शहानं त्याची जे सिक्युरिटी आहे ना, त्याच्या भरोशावर तो बोलून राहिला, याच्या भरोशावर तो बोलून राहिला, ते सिक्युरिटी काढून घ्या त्यांना.
फॅशनच म्हणून फॅशनच म्हणून
मग म्हणा आज त्यांची सरकार आहे, त्यांनी काही केलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, बरोबर आहे. आता त्या संसदमध्ये काही लोक अमित शहाच्या बोलण्यावर प्रत्युत्तर देत होते, तर त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहे कोणत्यावर, दुसऱ्या लोकांवर, पण त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही. म्हणजे आपण जर काही करतो म्हटलं तर आमच्यावर गुन्हे दाखल होतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही. जागोजागी असे प्रश्न होतील, आता उपस्थित होतील आणि मनुवादी लोक आमच्या मुलांना, आमचे बहुजनांचे जे पोरं आहे यांच्यावर गुन्हे दाखल करतील, म्हणजे हे शासकीय नोकरीमध्ये आले नाही पाहिजे, यांना नोकरी लागली नाही पाहिजे. यासाठी आज मी माझ्या समाजाला, माझ्या बहुजन समाजाला न्याय मिळाला पाहिजे. कुठेतरी आम्हाला जगण्याचा अधिकार आहे, आम्हाला जगू द्या, तुम्ही जगा. आम्ही कोणत्या जातीला किंवा कोणत्या धर्माला बेकार म्हणत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवून दिलेली आहे कोणत्याही परक्या समाजाला किंवा परक्या जातीला तुम्ही बेकार म्हणू नका.
तसंच आम्हाला पण जगू द्या. माणूस म्हणून आम्हाला पण जगाचा अधिकार आहे. आम्ही शांततेने मार्ग मार्गाने जगतो. आम्हाला विनाकारण काठी घ्यायचा अवलंबावर येऊ नका देऊ. आमची हात जोडून विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जगा, आम्हालाही जगू द्या. तुमचे जे काही आचार विचार असेल तुमच्या घरी ठेवा, आमच्यावर लादाचा प्रयत्न करू नका.